शुभम रुमाल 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 वरती राहिला देवळा.
कुठे ठेवला आता? आता या एवढीशा रुमासाठी नाटकं करतेस की नवीन. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी आलो आहे कारुळ या गावामधील गंगामाता या दर्शनासाठी. ॲक्च्युली दर्शन नाही, नॉर्मली lifestyle vlog होता. तर म्हटलं फर्स्ट टाईम आलो आहे तर गंगामाताला भेट देऊन येऊया. तर पाहूया कशाप्रकारे आजचा व्हिडिओ होतो आहे. कुठेही जाऊ नका, आपल्या चॅनलला शेवटपर्यंत वॉच करत राहा आणि असाच मागच्या व्हिडिओमध्ये जसा प्रतिसाद देत आहे तसाच ह्या व्हिडिओलासुद्धा प्रतिसाद देत राहा. तर मित्रांनो, फार पूर्वी ह्या ठिकाणी डोंगरातून एक झरा निर्माण झाला आणि त्या झऱ्याचे तीन कुंड निर्माण झाले त्या ठिकाणी खाली. तर गावकऱ्यांची श्रद्धा अशी आहे की ह्या ठिकाणी गंगामाताच पावन झाले, तर त्यामुळे त्यांनी इसवी सन बारा मे एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये प्रथम मंदिराची स्थापना केली. त्यानंतर त्या मंदिराचा जीर्णोद्धार एक मे दोन हजार सतरा साली झाला. तर मग गावकऱ्यांची भक्ती आणि त्यांच्यामध्ये असलेला एक भक्तिभाव यातूनच आपल्याला दिसून येते की ह्या मंदिराची बांधणी आणि मंदिराचा भोवतालचा परिसर एकदम शांत असं वातावरण आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, काहीच एकदम ह्या ठिकाणी जास्त गाजावाजा नसतो.
शुभम रुमाल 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 वरती राहिला देवळाचे.
कुठे ठेवलास आता? आता परत तेवढ्यासाठी वरती कोण येईल?
ए अभिषेक, अभिषेक रुमाल राहिला माझा वरती. हवाय हवाय, ए नवीन आहे.
चल आता परत चल, आयला वरती चल. या एवढीशा रुमासाठी नाटकं करतेस की नवीन घेऊन देणार नाही काय?
<laughs> माझा रुमाल माझ्यासाठी लकी आहे.
काय तू पण रुमालासाठी आता परत वरती घेऊन चालले
कुठे पडलं काय माहिती.
का? तुला लक्षात नाही पण वरती रुमाल रुमाल ठेवून आलीस ती.
नाही, माझं ते ब्लॉगच्या ह्याच्यात लक्षात नाही आलं कुठे टाकलं.
हम्म काय आमच्या मॅडम आहेत बघा, रुमाल ठेवून आल्या. आता परत तेवढा वर चढत जायचं आहे. <laughs> कमाल आहे, कमाल आहे.
म्हणजे काय
हां हरवलीशी आता रुमाल ना सांभाळतात म्हणजे कमाल करतेस. हां
ब्लॉगच्या ह्याच्यात लक्षात नाही राहिलं.
काय लक्षात नाही आला? ब्लॉग करतोय मी, व्हिडिओ बनवतोय मी, हां आणि विसरतेस तू.
मग
आणि मला इथे लक्षात ठेवायला पाहिजे काय काय करायचं आहे, काय काय प्रिपरेशन बनवायचे, तुला काय करायचं होतं. हां
हम्म
अशी हरवलीस हो. आता परत एवढा चढवून वरपर्यंत जायचा काय थोडासा आहे, सोड विषय.
तरी थोडंच आहे, जास्त नाही. हे पाणी नाही शुभम.
पाणी आता आटलंय बहुतेक. हात दे, हात दे. काय दाखवायचं सोडायचं नाही.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच माझ्यासोबत दुसऱ्यांदा नाही सॉरी तिसऱ्यांदा ना, हां तर तिसऱ्यांदा माझ्या व्हिडिओमध्ये माझी लक्ष्मी आलेली आहे.
हो तिसऱ्यांदा.
<laughs> काय माहिती आता लक्ष्मी कधी मला हे देते, काय ते काय म्हणतो ते आपण त्याला, प्रसाद देते. हां, थोडक्यात कधी लक्ष्मी पावते आता काय माहीत. ॲक्च्युली काय झालं आहे, वेळ कमी होता आणि गोप्रोला चार्जिंगसुद्धा नाही. आणि स्पेशली thanks मयुरेशचे, मयुरेश पोळेकर भावा, गोप्रो दिल्याबद्दल खरोखर धन्यवाद. हां, तर मित्रांनो व्हिडिओ एंड करताना सांगायचं असं सांगायची गोष्ट ही, तर मागच्या व्हिडिओमध्ये इथे वरती तुम्हाला I button दिसेल, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करा व्हिडिओ. तर मागच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मी जे ठिकाण सांगितलं तर त्याच पद्धतीने आता मी ह्या ठिकाणामध्ये तुम्हाला सांगतो की मित्रांनो कारुळला यायचं असेल तर सोप्पं आहे. जसा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण रोड दिलेला आहे सेम तसाच या त्या रोडने, फक्त अडूर फाटा जिथे लिहिलेला आहे त्या अडूर फाटा रोडमधून राईट मारलात की कारुळला यायचं डायरेक्ट. तर मागचे व्हिडिओ कोणी अजून बघितले नसेल तर इथे वरती इथे वरती आय बटनमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ देईन. सो लवकर जाऊन मागचे व्हिडिओ तुम्ही बघा. माझ्या बड्डेनिमित्त व्लॉग बनवला होता आणि असंच भरभरून प्रेम देत जा, एवढी छोटीशी इच्छा आहे आपली आणि विनंती आहे. तर जास्त काय बोलत नाही आता मी. कुठेही थोडक्यात व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय बायको कुठे राहिली? पाठीमाटी कुठे राहिली होती तिकडे?
कुठे नाही, इथेच होते तुमच्या मागूनच.
असं फॉर्मली कशाला बोलायला हवं? काय आपण काही शूटिंग नाही करत आहोत, नॉर्मल ब्लॉग बनवतोय.
हो हो.
हां, इथे फॉर्मल बोलते, आपल्या एकदम कोकणी भाषेत बोलून जाऊ जरा, नॉर्मल बोल जरा.